मुलीने आत्महत्या केली, तर त्या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे? काय झालं असेल?
मी एकच म्हणते की जे संपदा मुंडेची जे आत्महत्या झालेली आहे, खूप ही महाराष्ट्राचे इतिहासमध्ये कालिमा फासणारी आहे. आणि जसं की त्यांनी आपले सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं आहे की मी कंप्लेंट देत होती, महिला आयोगमध्ये कंप्लेंट दिली होती, पोलीस अधिकाऱ्यांना कंप्लेंट दिली होती आणि याच्यामध्ये हे लोकांची चौकशी तर व्हायला पाहिजे जे अधिकारी होते, ज्यांचं नाव लिहिलेलं आहे. पण याच्यामध्ये जे पोस्टमार्टम ज्यांची होती, ज्या पोस्टमार्टमची रिपोर्ट दाबण्यासाठी प्रयत्न सुरू होता, ते पोस्टमार्टम रिपोर्टचा काय संबंध आहे? ते पोस्टमार्टम कोण व्यक्तीचा होता? त्याच्यामध्ये खासदार कोण आहे? त्या खासदारचा PA कोण आहे? हे सगळी गोष्टीची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. फक्त पोलीस अधिकारी ही नसून याच्यामध्ये खासदार, खासदारचे PA आणि पोलीस अधिकारी जे जितके सगळे लोक मिळालेले आहे, सगळ्यांची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. आणि महिला आयोग वरती यदि महिला आयोगाला ती महिलाने जरी निवेदन दिला असेल आणि कोणती कारवाई झाली नसेल, तो महिला आयोग वरती पण कारवाई झाली पाहिजे.
ओके.